इंग्रजीमधून भाषांतर केलेले गुड बॉय हा जी नागेश्वरा रेड्डी दिग्दर्शित 2005 मधील भारतीय तेलुगू भाषेतील रोमॅन्टिक ड्रामा चित्रपट. नवनीत कौर या त्यातल्या LB Shriram आणि राज्यलक्ष्मी यांच्या सहाय्यक भूमिकेत. दाक्षिणात्य चित्रपटातील साईड हिरोईन असलेल्या नवनीत राणा नंतर आमदार रवी राणा यांच्या पत्नी झाल्या. नशिबाने साथ दिल्याने चक्क अमरावती मतदारसंघातून 2019 मध्ये अपक्ष खासदार झाल्या. हिंदुत्वाची वेगळी भूमिका वटवत त्या भाजपच्या लाडक्या झाल्या. सुमार वक्तृत्व असूनही संसदेत हिंदुत्वावर चार भडक शब्द बोलल्या आणि त्या प्रकाशात आल्या. भाजपच्या लोकांनी थोडी हवा दिली आणि याच नवनीत राणांचा TRP वाढला. उद्धव ठाकरेंनी भाजप विरोधात भूमिका घेतली तर मातोश्रीसमोर हनुमान चालिसा म्हणायची वल्गना त्यांनी केली. पोलीस कोर्ट कचेरी झाली पण प्रसिद्धीची हवा डोक्यात गेली. लोकसभा निवडणुकीला तमाम भाजपवासियांचा विरोध डावलून खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना अमरावतीतून उमेदवारी दिली. भाजपच्या फरड्या वक्त्या असल्याच्या थाटात नवनीत राणा या थेट हैदराबादमध्ये प्रचाराला गेल्या. तिथे MIMचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांच्या विरोधातील उमेदवार MadhviLatha यांच्या प्रचारासाठी राणाबाई गेल्या आणि आग ओकून आल्या. ओवेसी मागे बोलले होते की पोलिसांना बाजूला केले तर आम्हाला तुमचा बंदोबस्त करायला 15 मिनिटे पुरेल. नवनीत राणा यांनी त्याला तोडीस तोड उत्तर म्हणून आम्हाला 15 मिनिटे नाही, फक्त 15 सेकंद लागतील असे म्हणत भडकाऊ भाषण केले.
वो छोटा भाई बड़ा भाई ना, छोटा और बड़ा. छोटा बोलता है कि पुलिस को 15 मिनट हटा दो तो हम दिखाएंगे, बोले कि क्या कर सकते हैं. छोटे को मेरा कहना है, तेरे को 15 मिनट लगेंगे छोटे, और हमको सिर्फ 15 सेकंड लगेंगे. 15 सेकंड पुलिस को हटाया, 15 सेकंड अगर पुलिस को हटाया तो छोटे को बड़े को ये पता नहीं लगा कहां से आया और कहां को गया. सिर्फ 15 सेकंड लगेंगे हम लोगों को जिस दिन हम मंच पे आ गए.
निकाल लागला तेव्हा MadhviLatha सडकून आपटल्या आणि त्यांच्या प्रचारात मुस्लिमांच्या विरोधात तोंडाचा पट्टा चालवणाऱ्या नवनीत राणा यांचेही पानिपत झाले. गुड बॉय पिक्चरवाल्या नवनीत कौर यांना लोकांनी मतपेटीतून गुडबाय केलाय.
बिल्कुल 15 सेकंड दे दीजिए. आप क्या करेंगे? अखलाक का हाल करेंगे, जैसा मुख्तार को किया वही करेंगे, या पीलू खान या फिर अपने रकबर. बिल्कुल आप दे दीजिए, मोदी जी के पास इख्तियार है, दे दीजिए 15 सेकंड. 15 सेकंड नहीं बल्कि 1 घंटा ले लीजिए ना. हम भी देखना चाह रहे हैं कि आप में कितनी इंसानियत अभी बाकी है या नहीं है. करिए, कौन डर रहा है, कौन डर रहा है? हम तो तैयार हैं.
लेकिन ये मामला जब शुरू हुआ तब से लेकर क्यों नहीं?
नहीं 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 नहीं, देखिए, नहीं नहीं, देखिए, हम तो कह रहे हैं ना कि करिए. अब कोई ओपन कॉल कर रहा है सब चीजों का तो ठीक है, करिए आप. कौन रोक रहा है आपको? दिल्ली में प्रधानमंत्री आपका, RSS आपकी, सब चीज आपका है, करिए, कौन रोक रहा है आपको?